नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे रमाई आवास योजना. तर याच्यामध्ये किती निधी तुम्हाला मिळणार आहेत, त्यानंतर योजनेचे काय निकष आहेत, तर त्यामध्ये कोण पात्र ठरणार आहे, अपात्र, शहरी भागामध्ये व ग्रामीण भागामध्ये किती निधी मिळतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी ही जी योजना इथं राबवण्यात आलेली आहे. तर आता या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे ते पाहणार आहे. सर्वात पहिले जर तुम्ही ग्रामीण भागामधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला 1,32,000 रुपये एवढी जी काही अमाऊंट आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल, जे की टप्प्याटप्प्यानुसार जे की पहिला इन्स्टॉलमेंट, सेकंड, थर्ड जे की इन्स्टॉलमेंट अशा प्रकारे तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते 1,32,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. जर तुम्ही डोंगराळ विभाग त्याचप्रमाणे नक्षलवादी विभागामधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला 1,42,000 रुपये इतके जे काही अमाऊंट आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. त्याचप्रमाणे जर तुम्ही शहरामध्ये जर राहत असाल, शहरामधून जर असाल तर तुम्हाला 2.5 लाख रुपये जे की तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर यासाठी योजनेचे जे काही निकष आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की अर्ज कुठे सादर करायचा, तर स्थानिक स्वराज्य संस्थेकडे तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे ते सादर करून रमाई आवास योजना याचा लाभ घेऊ शकता. तर आता योजनेचे काय निकष आहेत ते सुद्धा पाहणार आहे. महाराष्ट्र राज्यातील वास्तव्यात किमान 15 वर्षे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे बेसिक डॉक्युमेंट्स, त्यामध्ये रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, ओळख प्रमाणपत्र आहे, ते तुम्हाला असणे आवश्यकच आहे. त्याचप्रमाणे याबद्दल जर तुम्हाला काही अडचण जात असेल व जर तुम्हाला रमाई आवास योजना याचा जर लाभ घ्यायचा असेल व त्यामध्ये जर डिटेलमध्ये माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सर्व योजनेची माहिती व सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व अधिक माहितीसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.